कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमधील मिर्ले गावात विवाहितेचा विनयभंग, विवाहितेला रस्त्यात अडवून केले अश्लील चाळे, पोलिसांनी त्या दोन आरोपींच्या आवळल्या मुसक्या. मुरुडमधील एकदरात दरडी कोसळल्याने चिंता व्यक्त, साळुंके कुटुंबाच्या घरावरती ओढावले संकट, स्वयंपाकघराचे मोठे नुकसान. विमानतळाला दिबा पाटलांच्या नावासाठी शिवसेना आक्रमक, पनवेलमध्ये भव्य कार रॅलीचे आयोजन, विमानतळावर मोर्चा रोखल्याने तणाव, 30 तारखेला तीव्र आंदोलनाचा इशारा. आणि सिंधुदुर्गात राजकीय आरोप प्रत्यारोप तीव्र, गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आरोपांमुळे राजकीय खळबळ, पालकमंत्री राणेंवरती कुचकामी असल्याचा आरोप, महायुतीमध्येच विश्वासाचा अभाव. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड तालुक्यातील मिर्ले गावात एका विवाहितेचा विनयभंग झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी रात्री सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. संबंधित महिला घरकामासाठी जात असताना रस्त्यात दोन व्यक्तींनी तिला अडवून तिचा विनयभंग केलाय. पीडित विवाहितेने या घटनेनंतर तात्काळ खेड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे. तिच्या तक्रारीनुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत अमीर निकम आणि अजय जाधव या दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. या धक्कादायक घटनेमुळे मिर्ले परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून आरोपींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. समाजातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातून एक महत्त्वाची आणि थोडी चिंताजनक बातमी समोर येते. एकदरा गावात साळुंके कुटुंबियांच्या घरावरती दरड कोसळल्याची घटना घडलेली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी साळुंके यांच्या घरामागे मोठी दरड कोसळली. या घटनेत महेश साळुंके यांच्या स्वयंपाकघराचे मोठे नुकसान झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे महेश यांच्या पत्नी स्वयंपाकघरातील कामे आटपून अवघ्या काही मिनिटांपूर्वीच हॉलमध्ये गेल्या होत्या, त्यामुळे संभाव्य धोका टळला आणि त्यांचे प्राण वाचले. निसर्गाच्या या प्रकोपामुळे साळुंखे कुटुंब थोडक्यात बचावले असले तरी त्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. येत्या काही दिवसात हवामान खात्याने रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. अजूनही मोठ्या पावसाला सुरुवात झालेली नसताना जर असे नुकसान होत असेल तर अतिवृष्टी झाल्यास परिस्थिती किती गंभीर होऊ शकते हा विचार नक्कीच चिंता वाढवणारा आहे. नागरिकांनी आणि प्रशासनाने सतर्क राहून योग्य ती खबरदारी घेणे गरजेचे आहे.
चिपळूण शहरामध्ये वीज ग्राहकांच्या वाढत्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये महावितरणाचे अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा, जीर्ण झालेले विजेचे खांब आणि तारा, तसेच महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांच्या फोनला प्रतिसाद न मिळणे, लाईन सतत व्यस्त असणे यांसारख्या ढिसाळ कारभारावरती नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या समस्यांवरती तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी यावेळी जोरकसपणे करण्यात आली. या बैठकीला आमदार शेखर निकम यांच्यासह महावितरण रत्नागिरीचे अधिकारी श्री माने, त्यांचे सहकारी मुख्याधिकारी विशाल भोसले आणि व्यापारी वर्गासह अनेक नागरिक उपस्थित होते.
उचलला आणि घेतला आणि त्याला उत्तर दिलं म्हणजे आमचं समाधान होत नाही. ही बाब याच्यावर तुम्ही बोलत चला. प्रतिप्रश्न निर्माण करून उगा सभागृहाचा वेळ वाया घालवू नये अशी तुम्हाला एक विनंती.
आहे. आपण ते खड्डे देखील दोनदा बुजवले होते, पण याच्यापेक्षा एक महत्त्वाची वस्तू तिथे अशी आहे की तो रस्ता शासनाच्या योजनेतून मंजूर होता, आमदार साहेबांनी त्यासाठी निधी पण दिलेला होता, पण तिथल्याच लोकांनी तो होऊन दिला नाही. त्यांच्या मागण्या होत्या, जो आपल्याला निधी अवेलेबल होता त्याच्यापेक्षा तीनपटचं त्यांचं काम करून द्या असं त्यांचं म्हणणं होतं, जे आपल्याला शक्य नव्हतं म्हणून ते होऊ शकला नाही. ती एक अडचण आहे. बाकी आपण जे जैन मंदिराच्या इथल्या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं, त्या ठिकाणी खड्डे भरण्याचं काम चालू होईल. थोडा पाऊस असल्यामुळे आपण काम थोडंसं डिले केलेलं आहे. दुसरी गोष्ट इम्रानभाई आपण सांगितलं, श्वान जी भटके कुत्रे आहेत त्या बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये आपण सगळ्या चिपळूणवासियातील राजकीय पक्ष असतील किंवा समाजसेवक असतील यांच्यासोबतची बैठक जी आहे ते बुधवारी 1 वाजता सांस्कृतिक केंद्रामध्ये लावलेली आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, तिथे आपण साधक बाधक चर्चा करून योग्य तो डिसिजन घेऊ.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने काल पनवेलमध्ये भव्य कार रॅली काढली. शिवसेना नेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या या रॅलीत स्थानिक भूमिपुत्र आणि शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली विमानतळाच्या दिशेने जात असताना पोलिसांनी ती अडवली. यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पनवेल शहर पोलिसांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर शिवसेनेच्या 10 प्रतिनिधींना विमानतळ व्यवस्थापन कार्यालयात जाण्याची व्यवस्था करण्यात आली. मात्र अदानी समूहाचे मुख्याधिकारी उपस्थित नसल्याने शिवसैनिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आपला हा अपमान असल्याचे सांगत निवेदन न देताच शिवसैनिक माघारी फिरले. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला. येत्या 30 तारखेपर्यंत दिबा पाटील यांच्या नावाचा निर्णय न झाल्यास विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्यात शिवसेना स्वप्नातही विचार करू शकणार नाही अशा पद्धतीने आंदोलन करेल आणि तोडफोड करण्याचा इशारा दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आगरी पट्ट्याची ताकद दाखवून देऊ असा दमही पाटील यांनी दिलाय. या आंदोलनामुळे पनवेल परिसरात राजकारण चांगलेच तापलेले आहे.
आज या ठिकाणी होऊ घातलेल्या या विमानतळाला कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे, याच्याकरता गेली अनेक वर्ष सर्व पक्षीय कार्यकर्ते जे आज आमदार खासदार आहेत यांनी सुद्धा आडाभाक्या खाल्ल्या होत्या. इथले आमदार पनवेलचे म्हणाले होते की जर दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं नाही तर मी आत्मदहन करेन. आज माझा त्यांना सवाल आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आठवण करून देण्याकरता आलोय. या ठिकाणी मग अडाणी कंपनीचे लोक असतील, प्रतिनिधी असतील किंवा सिडकोचे प्रतिनिधी असतील, कुठल्याही परिस्थितीत माननीय uddhav thackeray साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं ठराव केलेला आहे की लोकनेते, माजी खासदार, माजी आमदार आणि ह्या भागाचे भूमिपुत्र ज्यांनी सर्वसामान्य भूमिपुत्राला न्याय दिला, आपलं आयुष्य खर्च केलं, त्या कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. ही सर्व पक्षाच्या लोकांची यापूर्वीची भूमिका होती, आज ती कुठेही बदलता कामा नये. माझा या ठिकाणी सिडकोच्या MD ना सवाल आहे, हा कुठला पनवेलचा ST स्टँडचं उद्घाटन करायचं आहे का? हा आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, याच्याकरता आंतरराष्ट्रीय नॉर्म्स आहेत. अब तुमचा विमानतळ परिपूर्ण झालाय का? आमचा पहिला सवाल आहे. या विमानतळाला लँडिंग आणि टेकऑफ नंतर येणारे जे जाणारे प्रवासी आहेत यांच्याकरता या MMR रिजनमध्ये रोड कनेक्टिव्हिटी, मेट्रो कनेक्टिव्हिटी नाही आहे. जे फ्लायओव्हर या ठिकाणी चालू आहेत त्याला क्युरिंग चालू नाही, त्याचा दर्जा बरोबर नाही आहे. आमचा सवाल आहे, कोणासाठी घाई करताय? विकसित भारत व्हायचा आहे तुम्हाला वाटतं, आम्हालाही वाटतंय, परंतु या ठिकाणी सवंग लोकप्रियतेसाठी तिथल्या भूमिपुत्रांच्या भावनेला तुम्ही त्यांचा नकार देऊ नका किंवा भावनांचा अपमान करू नका. 30 तारखेचं विमानतळाचं उद्घाटन जरूर तुमच्या हस्ते करा, परंतु ते 30 तारखेला करायचं नाही. दिबा पाटील साहेबांचं नाव दिल्याशिवाय आम्ही रायगडची जनता या ठिकाणी तुम्हाला उद्घाटन करायला देणार नाही आहोत.
नोकऱ्या द्या, मग विमान उडवा, हे आमचं म्हणणं आहे. आणि ते सांगण्यासाठी आता एकदा शिवसेना उतरली की तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला लक्षात आहे, लक्षात चष्मा काढून सांगतो. किती मोर्चा मोठा काढला होता मी, बेलापूरचा 250 गाड्या तोडल्या, कोकण भवन तोडलं, पण रिलायन्सचा एसी झेड आम्ही घालवला. तसंच दिबा पाटलांचा नाव दिल्याशिवाय आणि प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्याशिवाय आम्ही गप्प बसलो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय आरोप प्रत्यारोपांचे सत्र सुरू झाले आहे. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी काल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यात प्रशासकीय आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी जिल्ह्याच्या प्रशासनावरती गंभीर ताशेरे ओढलेत. अधिकारी काम करत नाहीत, कुचकामी आहेत आणि भ्रष्टाचारात लिप्त आहेत असा थेट आरोप कदम यांनी केला होता. गृहराज्यमंत्र्यांच्या या आरोपानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी पालकमंत्री nitesh rane यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. काय टीका केली आहे ती पाहूयात.
काल महायुतीचे एक मंत्री yogesh kadam यांनी सिंधुदुर्गात येऊन अनेक अधिकाऱ्यांची कान उघडणी केली की अधिकारी काम करत नाहीत, अधिकारी भ्रष्टाचार करतायत. खरं तर गेले वर्षभर आम्ही हेच सांगतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर कोणाचा वचक राहिला नाही, सगळीकडे हप्तेखोरी होते आणि याची सुरुवात सत्ताधाऱ्यांकडनं जास्त प्रमाणात होते. आणि त्यामुळे आम्ही जे वर्षभर सांगत होतो की या जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane हे अपयशी ठरलेले आहेत, कुचकामी ठरले आहेत, प्रशासनावर त्यांचा वचक नाही, तेच आज त्यांचेच एका पक्षाच्या सत्तेतल्या मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने काल सांगितलं. आणि त्यामुळे आम्ही जे विरोधक म्हणून फक्त विरोधासाठी विरोध करत नाही, तर प्रशासनावर वचक नाही, पालकमंत्री निष्क्रिय आणि कुचकामी ठरलेत, हे काल yogesh kadam यांच्या कालच्या आढावा बैठकीमुळे दिसून आलं आणि त्याच्यावर पालकमंत्री कुचकामी आहेत याच्यावर शिक्कामोर्तब झालं.
रत्नागिरीतून शिवसेना उद्धव balasahe bthackeray पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी केंद्र सरकारवरती गंभीर आरोप करत जोरदार टीका केली आहे. नेपाळमधील युवा वर्गाने सत्ताधाऱ्यांच्या विलासी वृत्तीविरोधात रस्त्यावरती उतरून सत्ता परिवर्तन घडवले. याच धर्तीवरती भारतातही लवकरच जनप्रक्षोभ उसळेल असा इशारा राऊत यांनी दिला आहे. देशात सध्या असेच राजकारण आणि अर्थकारण सुरू असून जनतेमध्ये तीव्र असंतोष खदखदत असल्याचे ते म्हणाले आहेत.
नेपाळ आपला शेजारी देश आहे आणि नेपाळची तरुण मंडळी ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या विलासी वृत्तीचं प्रदर्शन करून रस्त्यावर उतरली आणि सत्तापलट करून यशस्वी झाली, अगदी आज भारत देशामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं राजकारण आणि अर्थकारण चाललेलं आहे. संपूर्ण देशामध्ये अदानी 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 अदानीला करोडो एकर म्हणजे लाखो एकर जमीन ही अदानीच्या घशात घालायची आणि अदानीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची तिजोरी भरायची. सर्वसामान्य लोकांना वेठीस धरणारे कायदे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि सत्ता हा स्वतःच्या पक्षाच्यासाठी आणि स्वतः मनमानीपणाने ती त्या सत्तेचा वापर करून स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्याचं जे धोरण स्वीकारलेलं आहे सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी, त्याच्या विरोधात भारतामध्ये सुद्धा ही जनक्षोभ नक्की उठेल असं मला वाटतं.
रत्नागिरीतून शिवसेना उद्धव balasahe bthackeray पक्षाचे उपनेते विनायक राऊत यांनी केंद्र सरकारच्या जीएसटी धोरणांवरती जोरदार टीका केली आहे. जीएसटीमुळे देशातील सामान्य व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय.
आजपर्यंत ह्या देशामध्ये GSTच्या माध्यमातून सर्वसामान्य व्यापाऱ्यांना लुटलं गेलेलं आहे. विक्रमी बजेट GSTच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे जमा होत आहे आणि मग तो जमा झालेला पैसा रस्त्यांवरच खर्च केला जातोय. जो रस्ता एकदा बनवला की नेमका 3 वर्षामध्ये त्याची दुरावस्था होते. केवळ आणि केवळ देशातल्या ठेकेदारांच्या हितासाठी आज GSTचा पैसा वापरला जातोय. आता सद्बुद्धी सुचली आणि काही प्रमाणात GSTचा जो रेशो आहे तो कमी करायचा प्रयत्न केला आहे.
रत्नागिरी येथून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी राज्य सरकारवरती जोरदार टीका केली आहे. सध्याच्या सरकारने महाराष्ट्राला अक्षरशः भिकेला लावले असल्याचा आरोप राऊत यांनी केलेला आहे.
महाराष्ट्र तर अत्यंत भिकेकंगाल सोडलं या देवाभाऊच्या सरकारने. स्वतःची छबी मिरवण्यासाठी 300 ते 350 करोड रुपयाच्या जाहिराती करायच्या आणि दुसरीकडे महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना मात्र उद्ध्वस्त करून टाकायचं. सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोक भिकेकंगाल झाली आणि सत्ताधारी मात्र मालामाल झालेले आहेत. खरं म्हणजे आता शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचेच प्रश्न उचलण्याची आवश्यकता आहे. आजसुद्धा महाराष्ट्रातला जवळजवळ 60% शेतकरी हा अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार त्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं काही देणं घेणं झालेलं नाही. या शेतकरी ज्या पद्धतीने उद्ध्वस्त झालेले आहे त्यामुळे महाराष्ट्रात भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला खायला जीवनावश्यक वस्तूसुद्धा मिळणार नाहीत.
अलिबाग येथील गेल आणि RCF कंपन्यांच्या नवीन प्रकल्पात स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत प्रकल्पातील स्थानिकांना नोकरीत सामावून घेण्याची मागणी शिवसेनेने जोरकसपणे केली आहे. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी कंपनी व्यवस्थापनाला 7 दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसात स्थानिकांना नोकरीत सामावून घेतले नाही तर कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
असं आहे की आरसीएफच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांना नोटीस दिली होती. आजपासून मी आंदोलन आरसीएफच्या गेटसमोर मी तीव्रतेने घेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी आणि उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या कॅबिनेटच्या संदर्भात निवेदन घेऊन गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की औपचारिकता आपण एक पहिली बैठक 15 तारखेला घेऊया. त्याची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडली. त्याच्यामध्ये आरसीएफचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी होते आणि 7 दिवसाचं अल्टिमेट त्यांना दिलेलं आहे. 7 दिवसामध्ये प्रकल्पग्रस्तांचं जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याप्रमाणे ॲज it is नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही तर मग आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे ते गेटवरती आंदोलन करतील आणि बाधा निर्माण करतील. याचं निव्वळ कारण असं आहे की 2023ला जेव्हा याची जनसुनावणी झाली नवीन प्रोजेक्टची, त्या संदर्भात अधिवेशनकाळ सुरू होता, त्यामध्ये मी मुख्यमंत्री महोदयांना त्यावेळेस भेटलो होतो आणि मग त्यांचा संवाद होऊन त्याच्यामध्ये मला पत्र दिलं होतं की जेव्हा एक्सपान्शन होईल, नव्याने प्रोजेक्ट सुरू होईल, त्यावेळेला PFPना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल. आणि मी आशावादी होतो. त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं. संबंधित विभागाचे जे केंद्रीय मंत्री आहेत JP Nadda, त्यांना जाऊन मी दिल्लीला भेटलो. त्यांनी पॉझिटिव्हपणे उत्तर मला दिलं. आता आरसीएफने त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई केल्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला, कारण हा जनतेचा अधिकार आहे आणि माझ्या गावचा प्रकल्प आहे. मी देखील त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षाचा प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासंदर्भातला आजचा आंदोलनाची नोटीस होती.
चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या रायगड युनिटतर्फे पेण येथे नुकताच एक महत्त्वाच्या शैक्षणिक साहित्य वाटप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभात 10वी आणि 12वी उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी प्रवेश निश्चित झालेल्या सुमारे 150 गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया ही संस्था अनेक वर्षांपासून रायगड जिल्ह्यात गरीब, गरजू आणि निराधार मुलांच्या शिक्षणासाठी कार्यरत आहे. जिल्ह्यातील 131 गावांमध्ये संस्थेचे कार्य सुरू असून दरवर्षी 5000हून अधिक विद्यार्थ्यांना ते मदतीचा हात देतात. या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आज इंजिनिअरिंग, डॉक्टर, पदवीधर होऊन स्वतःच्या पायावरती उभे राहिलेले आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दादर सागरी पोलीस ठाण्याचे PSI Eknath Sakpal आणि पेणचे माजी नगरसेवक समीर म्हात्रे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत संस्थेच्या मदतीने शिक्षण पूर्ण करून आपले आणि संस्थेचे नाव मोठे करण्याचे आवाहन केले आहे. संस्थेचे संचालक डॉक्टर किशोर देशमुख यांनीही शिक्षणाचे महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांनी कठोर अभ्यास करून जीवनात यशस्वी व्हावे असे सांगितले. चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया नेहमीच विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासाठी नवी उमेद निर्माण झाली आहे. पेण तालुक्यातील जोहे येथे खेळ पैठणीचा या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जोहेचा राजा प्रतिष्ठानने साखर चौथ गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी हा विशेष कार्यक्रम घडवून आणला. यावेळी भाजप महिला मोर्चा दक्षिण रायगड उपाध्यक्षा शर्मिला वैकुंठ पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केले. हिंदू धर्म सर्वात मोठा धर्म असून आपली संस्कृती महान आहे असे सांगत जोहेचा राजा प्रतिष्ठान हिंदू संस्कृती जपण्याचे काम करत असल्याचे त्या म्हणाले आहेत. आपली संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. या कार्यक्रमात पेण तालुक्यासह विविध गावातील शेकडो महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या रंगतदार स्पर्धेत रावे गावच्या उर्मिला संजय पाटील यांनी मानाची पैठणी जिंकत विजेतेपद पटकावले. द्वितीय क्रमांक रावे येथील उर्मिला प्रभाकर पाटील यांना मिळालाय, तर कळवे येथील पूजा आकाश मोकल यांना लकी ड्रॉचे पारितोषिक मिळाले आहे. जोहेचा राजा प्रतिष्ठानचे हे 13वे वर्ष असून प्रतिष्ठान दरवर्षी असे समाजोपयोगी उपक्रम राबवते.
सुंदरशा सोहळ्याला इथे एकत्र जमलोय तो म्हणजे खेळ पैठणीचा.
पैठणी ही फक्त एक साडी नसून ती आपल्या संस्कृतीची, परंपरेचा एक जिवंत वारसा आहे आणि तोच आपण ह्या पिढ्यानपिढ्या पुढे नेला पाहिजे. आजच्या आधुनिक युगात महिला किती सक्षम झालेल्या आहेत आपण पाहिलेलं आहे. असं जगात कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं नाही आहे. मग ते राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा आर्थिक असो, विज्ञान असो, असं कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपला दबदबा निर्माण केलेला नाही आहे. पण ह्या अशा कार्यक्रमातून आपली संस्कृती जोपली जाते, आपली परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिली जाते आणि हेच आपलं खरं वैभव आहे.
रायगड जिल्ह्यातील विशेषतः कोकणात 10 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सवानंतर साखर चौथचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. उरण तालुक्यातही यंदा हा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. उरण शहरातील वादन एक कलाचा राजा या ढोल ताशा पथकाच्या संघटनेने श्री गजानन कृपा निवास कामगार वसाहत येथे यंदा पाचव्यांदा सार्वजनिक साखर चौथ गणेशोत्सवाचे आयोजन केले होते. 100 वर्षाहून अधिक परंपरा असलेल्या या उत्सवात वादन एक कलाचा राजाने दरवर्षीप्रमाणेच उत्साहात भर घातली. यंदाच्या गणेशोत्सवाचे मुख्य आकर्षण होते श्रीकृष्ण रूपातील आकर्षक गणेश मूर्ती आणि पर्यावरणपूरक सजावट. यानिमित्त सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, विविध खेळ, फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि हौशी स्पर्धा असे मनोरंजक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. या सर्व कार्यक्रमांना भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संस्थेचे संस्थापक ओमकार घरत, अध्यक्ष तेजस म्हात्रे, उपाध्यक्ष मयूर केकतपुरे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. ढोलताशाच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरामध्ये श्री गणेश मूर्तीचे उरण शहरातील विमला तलावात उत्साहात विसर्जन करण्यात आले.
वादन एक कलाचा राजा या मंडळाचं यावर्षी 5वं वर्ष आहे. हा गणपती जो आम्ही स्थापना केली, ही वादन एक कला ढोल ताशा पथकाच्या मार्फत आम्ही स्थापना केली. कारण आम्ही 10 दिवस गणपतीचे विसर्जन प्रत्येक मुलांना दुसऱ्यांचे गणपती आम्ही घेऊन जातो, म्हणून आम्हाला गणपतीची मजा करायला भेटत नाही, म्हणून आम्ही गणपतीचा हा उत्सव साजरा करतो. आणि याच्यासाठी अख्ख्या उरणमध्ये नाही तर अख्ख्या पूर्ण तालुक्यामधून तर पूर्ण जिल्ह्यामधून आम्हाला खूप प्रतिसाद मिळतो आहे. भक्त सगळे ठिकाणून येत आहेत, खूप खूप गावातून लोकं येत आहेत आणि आपल्या गणेशाचे दर्शन घेत आहेत. ची थीम आपली जी आहे ती बेसिकली कृष्णा आहे. तर कृष्णाचा अवतार हे आपलं गणपतीचा आहे. तर त्यामुळे आम्ही त्या कृष्णाला, कृष्ण जसं मुरली वाजवत जंगलात बसलेला असतो, तर तसंच जंगलाचा देखावा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला. आणि हा कंप्लीट पर्यावरणपूर्वकच आहे, कारण हे वडाच्या झाडाच्या पारंब्या म्हणजे यूज करून आणि प्लस वेली यूज करून तसं आम्ही हा डेकोरेशन केलेला आहे.
रोहा तालुक्यातून एक सकारात्मक बातमी समोर येते. रोह्यातील सुसज्ज आणि आधुनिक सोयीसुविधांनी युक्त असलेल्या Lilavati institute of hotel management या नामांकित महाविद्यालयाला नुकतीच सुप्रसिद्ध कोकण कन्या बँडने भेट दिली आहे. या भेटीदरम्यान बँडच्या कलाकारांनी इन्स्टिट्यूटच्या कार्यप्रणालीचे आणि शैक्षणिक दर्जाचे भरभरून कौतुक केले आहे. विद्यार्थ्यांसाठी इथे मिळणारे उच्च दर्जाचे शिक्षण, उत्तम राहण्याची व्यवस्था आणि प्रत्यक्ष अनुभवासाठी असलेले हॉटेल लीला यांसारख्या सुविधा पाहून कोकण कन्या बँडच्या सदस्यांनी समाधान व्यक्त केले. संस्थेचे प्रमुख उदय कोंडे आणि प्रतिभा कोंडे यांनी कोकण कन्या बँडचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते आणि त्यांच्यात कमालीचा उत्साह दिसून आला. ही भेट कोकणातील विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
नमस्कार, आम्ही कोकण कन्या बँड. आज आम्ही लीलावती इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटला व्हिजिट केलं आहे.
आणि ऑफकोर्स म्हणजे जेवण, राहण्याची सोय अप्रतिम, उत्तम. प्लस ते आपल्या रोह्यात आहे, आपल्या कोकणात आहे, त्यामुळे
येस, त्यामुळे आपल्या सर्व कोकणवासियांसाठी ही खरंच सुवर्ण संधी आहे आणि इथे हॉटेल मॅनेजमेंटसाठी स्टुडंट्सना शिकवलं जात आहे. तर सगळ्या ज्यांना हॉटेल मॅनेजमेंटसाठी यायचं आहे, ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी खरंच ही सुवर्ण संधी आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाभ घ्या.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.